गप गप रडू नको, होईन रस्ता. रड नको, होईन रस्ता, रड नको. रड नको, रड नको. तुम्ही रड लवकर.
चला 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 मोर. चला रे.
मी वाचिनी एवढी दोन चार.
उचलून घ्या, खिचून घ्या आली का ह्याला तू फिरून नाही ते उतरायचे बरं.
विमानाने येते.
राम तू ये शिळी हातात घेऊन तशी हा बोल. थांब, थांब, थांब ना, आता इकडे मागं जाऊ, थांब.
बोल नका रे, हात नका चालू आहे.
काय?
रडत आहे तरी तुम्ही तिला पाण्यातून घेऊन जातात, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती खूप भयान आहे साहेब. देशाला स्वातंत्र्य होऊन इतके दिवस झाले, आजपर्यंत आम्हाला ना कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्याची मदत झाली, ना आमदाराची झाली, ना खासदाराची झाली. फक्त जातीच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली मतदान घेतलं जातं आणि एवढ्या लहान लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी किंवा दुखण्याचा जर पेशंट असेल गावात, डिलिव्हरीचा असो, म्हाताऱ्या माणसाचा दुखायचा असो, कसल्याही प्रकारचा आमच्या गावाला रस्ता नाही आहे. आमदाराकडे गेलोत, खासदाराकडे गेलोत, प्रशासकीय अधिकाऱ्याकडे, तहसीलदाराकडे, प्रांत अधिकाऱ्याकडे, समजाकडे आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत वेळोवेळी, पण कुणी आमच्या गावाची किंवा वस्तीची दखल घेतलेली नाही आहे. स्वतंत्र झाल्यापासूनच नाही आहे, आम्हाला रस्ताच नाही आहे.
तर ह्या.
साहेब, तुम्ही जो व्हिडिओ पाहून आमच्याकडे आले त्याच प्रकारे जर जास्त पूर असेल किंवा जास्त पाणी असेल तर आम्हाला ॲक्च्युअली त्यांची शाळा कॅन्सल करावं लागते. पण थोडंफार पाणी असेल तर आम्ही अख्खे गावाले जमून येऊन सोलाच्या साह्याने, तुपाच्या साह्याने, तुपावरती बसून असं रिक्स घेऊन आम्हाला शाळेत सोडावं लागतं.
नवनाथ सानप आणि हे मुगगाव ते वस लांब वसंतवाडी, वसंतवाडीहून लांबरवाडी आणि आम्हाला ग्रामपंचायत लांबरवाडी, आम्हाला कुंपण तिथूनच आहे. आम्हाला तेवढे रोड रस्ते, नदी आणि तळं हमाम होतं आहे आणि तिकडं इकडं येता येत नाही. डिलिव्हरीचं पेशंट धोका द्यायचा अपेक्षा होती, म्हणजे वायाला जगतंय का जगतंय. डॉक्टरला बोलायला गेलं तर डॉक्टर येत नाही, त्यांना चार चाकी गाडी आणता येत नाही आणि मग मोटरसायकलीवर काय पेशंट नेता येत नाही, इकडून गाडी जात नाही, तिकडून येत नाही. आणि मग पा आम्हाला हे सुद्धा बाजार हाट माळं टाळं अजून हे करायचं म्हणलं आपल्याला मा हे आणायचं म्हणलं का नाही किराणा माल कुपान तरी राशन बी त्या लांबरवाडीत आहे, आम्हाला येता जाता येत नाही, आणता येत नाही. आणि मुलं खांद्यावर घेऊन जर जायला लागलं तर घाबरत येत, माणसाचे पाणी मा टाळून मा बाहेर पडाय बघतंय, लेकरं आरडत येत. आम्ही पण नदीपर्यंत जातो पण ते घाबरत येत, लेकरं बाळं रडतेत आणि आम्ही पण रड रड रडत उभा राहतो, वाहून चा जायला बघतेत. दोन तीन माणसं आमचे असे नदीत वाहून गेले, त्या टुपाहून जाता जाता टुप करली, पडले आणि वायाला गेले. आणि मग हे आम्हाला बीड जिल्ह्यातलेच येतं आम्ही, आमच्याकडं कोणचे.
वसंतवाडी लांबरवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथून बोलत आहोत.
गेली म- पंचवीस वर्षापासून आमची हीच परिस्थिती आहे. लहान मुलांना खांद्यावर बसून किंवा त्या टुबावर बसून शाळेमध्ये सोडावं लागत आहे. हीच परिस्थिती आमची गेली पंचवीस वर्षापासून. आपल्या देशाचे रस्तेमंत्री नितीन गडकरी साहेब असताना आम्हाला ह्या अशा रस्त्यांची लाज वाटते. ते एवढे चांगलं काम करत असताना हे खालचे लोक काम करत नाहीत व्यवस्थित. गेली चाळीस वर्षापासून हा आमच्या गावामध्ये ना रस्ता आहे, ना एस टी येत आहे, ना कोणी ॲम्ब्युलन्स वगैरे, कोणी आजारी असेल तर गाडी येत नाही, फोर व्हीलर पण जात नाही. बैलगाडी करून माणसाला आम्हाला बाहेर रस्त्यापर्यंत घेऊन जावं लागतं. याच परिस्थितीमुळे आज आमच्या गावातल्या तरुण वर्गाचे जवळपास वीस पंचवीस मुलं आहेत की त्यांचे असे लग्न होत नाही आहेत. असं नाही की मुली भेटत नाही आहेत, आमच्याकडे पाणी भरपूर आहे, जमीन भरपूर आहे, पण बायोडाटा ब- पाठवल्याच्या नंतर जेव्हा पाहुणे घरी येतात तेव्हा रस्ते पाहून बोलतात की नको, तुमच्या गावाला रस्ता नाही, त्याच्यामुळे आ- मुलगी आम्ही देऊ शकत नाही, तिथं येण्या जाण्याची सोय नाही आहे, त्यांचे पुढलं कसं होणार म्हणून अं, देत नाही आहेत मुलगी आमच्या इकडं. आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे की फक्त आम्हाला गावातून बाहेर पडण्यासाठी रस्ता पाहिजे आणि ग्रामपंचायतकडे जाण्यासाठी आम्हाला रस्ता पाहिजे, एवढीच मागणी आहे आमची.
सध्या आमची अ, ग्राम
आम ग्रामपंचायत आमची जवळपास फक्त अर्धा किलोमीटर लांब आहे, पण आम्हाला फिरून जाण्यासाठी जवळपास दहा किलोमीटर जावं लागतं आहे किंवा मग अर्धा किलोमीटरमधून जायचं म्हणलं तर पाण्यात पॅन्ट फेडून घेऊन अक्षरशः असं चड्डी चड्डीवर जावं लागतं आहे, पॅन्ट अशी वर घेऊन असं जावं लागतं आहे आम्हाला. दूध घालायला सकाळी किटली घेऊन, नाही तर भरपूर पाऊस आला तर दूध पण घालायची सोय नाही आमची, आम्हाला जाताच येत नाही तिकडे काहीच, आणि त्या ट्यूबवरून प्रवास करावा लागतो आम्हाला.
हे घटना घडून एक दोन माणसं यातून गेले पुरातून. पुरा आला तर आम्हाला यायला जायला तर येताच येत नाही, पण रोज सुद्धा आम्ही अशा टुपावून गवतं घेऊन कसे जातो. टुपाच्या दोऱ्या जर तुटल्या तर आमचं कसं होईल? आमच्याकडे काही लक्ष देतात नाही तुम्ही काही. पन्नास वर्ष झालं, जसा तलाव झाला तसं आमचं ही परिस्थिती आहे. बहिणीला काय करायचं? इकडे जाता येता येत नाही तर तुमच्या लाडक्या बहिणीच्या पंधराशे रुपयात आम्ही काय करायचंय तुमच्या? आमची रोज परिस्थिती, रोज जायचं कसं, आम्ही यायचं कसं? लहान मुलं शाळेत जायला भेटेत, दवाखान्यात जायचं असले पेशंट, डिलिव्हरीची बाई तर तिला जाता येत नाही, कुठं नेता येत नाही, मोटरसायकल जात नाही, जनावरं तर नाहीच पण मोटरसायकल सुद्धा जात नाही. कितीकच आमची परिस्थिती आहे. मुलंच आमच्या घरी राहते, शाळेत जाता येत नाही तर आम्ही काय करायचं? आमच्याकडे लक्ष द्या ना तुम्ही काही. आज किती वर्ष झालं आज.
मला भ्या वाटत. पप्पा मला खांद्यावर टोपून बसून नेतात. आम्हाला रस्ता नाही पप्पा, आम्हाला रस्ता करून द्या. माझं दप्तर भिजतो, डब्बा भिजतो, दप्तर पुस्तक भिजतो.
मग
मला पाण्याची भीती वाटते.
काय परिस्थिती?
वाटते.